इचलकरंजी महानगरपालिकेत पहिला महापौर हा भाजपचाच असेल, सुरेश हाळवणकर. आमदार डॉक्टर राहुल आवाडे यांचा सत्कार समारंभ उत्साहात. इचलकरंजी विधानसभा मतदारसंघात मिळालेले विक्रमी मताधिक्य म्हणजे सर्वांनी एकजुटीने केलेल्या प्रयत्नांचे यश आहे. म्हणूनच आता आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका भाजपच्या कमळ या चिन्हावर म्हणजे स्वबळावर लढवायच्या असल्याचे सांगतानाच इचलकरंजी महानगरपालिकेत पहिला महापौर हा भाजपचाच असेल असा ठाम विश्वास भाजपा प्रदेश उपाध्यक्ष सुरेश हाळवणकर, माजी आमदार प्रकाश आवाडे यांनी व्यक्त केला. भारतीय जनता पार्टी शहर कार्यालयात आमदार डॉक्टर राहुल आवाडे यांचा सत्कार समारंभ प्रसंगी ते बोलत होते. यावेळी भाजपा प्रदेश उपाध्यक्ष सुरेश हाळवणकर, माजी आमदार प्रकाश आवाडे यांच्या हस्ते आमदार राहुल आवाडे यांचा शाल श्रीफळ देऊन फेटा बांधून सत्कार करण्यात आला. त्याचबरोबर भाजपा शहराध्यक्ष पैलवान अमृत भोसले, ताराराणी पक्ष विधानसभा अध्यक्ष प्रकाश दत्तवाडे यांचाही सत्कार करण्यात आला. भाजपा प्रदेशाध्यक्ष सुरेश हाळवणकर यांनी इचलकरंजीत विक्रमी मताधिक्यासह संपूर्ण कोल्हापूर जिल्ह्यात महायुतीला यश मिळवून दहा असा स्कोर झाला आहे. सांगितल्याप्रमाणे विरोधकांचा टांगापलटी केला असून शहरातील काही राजकीय पक्षांचे शटर डाऊन झाला आहे. हा विजय सर्वांनी मिळून एकजुटीने केलेला सामूहिक प्रयत्नांचा आहे. त्यामुळे संपूर्ण जिल्ह्यात महायुतीची दबदबा निर्माण झाला असून भाजपा एक नंबरचा पक्ष बनला आहे. आता मी आणि प्रकाश आवाडे आम्ही दोघे मिळून केवळ इचलकरंजीतच नव्हे तर संपूर्ण कोल्हापूर जिल्ह्यात भाजपाची ताकद वाढवू. या सांघिक विजयाच्या बळावर आगामी महानगरपालिका, जिल्हा परिषद, पंचायत समिती, ग्रामपंचायतीच्या निवडणुका भारतीय जनता पार्टी म्हणून कमळ या चिन्हावर लढवायच्या आहेत, असे आदेश प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी दिले असल्याचे नमूद केलं. माजी आमदार प्रकाश आवाडे यांनी सर्वांनी मिळून केलेल्या प्रयत्नातून राहुल आवाडे यांना मोठे मताधिक्य प्राप्त झालं आहे आणि त्यांचा विजय झाला आहे. आता आपल्याला थांबायचे नाही तर संपूर्ण कोल्हापूर जिल्ह्यात कमळ फुलवायचं आहे. भाजप अधिक भक्कम करायचे आहे. आता भाजपाशिवाय काही नाही असे सांगताना आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत केवळ कमळ आणि कमळच आणायचे आहे. भाजपा शहराध्यक्ष पैलवान अमृत भोसले यांनी स्वागत केलं. या प्रसंगी मिश्रीलाल जाजू, सतीश डाळ्या, महावीर गाट, अहमद मुजावर, बाळासाहेब कलागते, तानाजी पोवार, उदय बुगड, अनिल डाळ्या, विकास चौगले, शेखर शहा, नरसिंह पारीख, दीपन राख दीपक राशीनकर, मनोज साळुंके, मनोज हिंगमिरे, संतोष शेळके, किसन शिंदे आदींसह प्रमुख पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. आभार उमाकांत दाभोळे यांनी मानलं. महानकार्य न्यूजसाठी विकास लवाटे, इचलकरंजी.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.